या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण भरतीचे पेपर चालू आहेत. आज पहिला पेपर झाला, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळाल्या. त्यावरचं जे अंकगणिताचे प्रश्न आले होते त्यावर मी एक सेशन ऑलरेडी लाईव्ह घेतलेला आहे Abhyas Katta ॲपमध्ये. समाज कल्याण फास्ट ट्रॅक बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. अजूनही तुमच्याकडे पुढचे दोन पाच आठ दिवस असतील तर पुढे मुख्य सेविका फुल बॅच आपण नवीन सुरू केलेली आहे, तिलाही जॉईन होऊ शकतात. तलाठी भरती आहे, लेखा कोशागार आहे, Abhyas Katta ॲप आहे. हा फोन नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही यावर मेसेज करून सुद्धा लिंक मागवू शकतात. बघा, खरं म्हणजे डे सोळा म्हणावं लागेल आपल्याला. डे डे सतरा, चला डे सतरा, डे सोळाचं मी नंतर घेणार आहे. म्हणजे याला फक्त आपण हे एक ही नावं देतोय सिरीजच्या. हे डब्ल्यू सी डी चे पेपर या ठिकाणी आपण घेतोय. डब्ल्यू सी डी म्हणजे महिला आणि बालविकासचे टीसीएस ने घेतलेले पेपर घेतोय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेले पेपर. ओके, आगामी सगळ्या परीक्षांसाठीचे. फक्त याच्यात थोडंसं असं करतोय आपण, आता समाज कल्याणचे पेपर चालू आहे, तिकडे जे टाईप आले ना थोडे त्या टाईपला जास्त फोकस त्या ठिकाणी करतोय, पण आगामी काळातल्या सगळ्या परीक्षा या ठिकाणी कव्हर आहेत. काय होतं माहिती का, कंपनी जरी टीसीएस असली, एक गोष्ट लक्षात घ्या, टीसीएसचं एक आपल्याला आता कळालंय, टीसीएस जरी कंपनी असली तरी परीक्षानुसार शिफ्टनुसार त्याचे रंग बदलतात. पहिल्या शिफ्टला हे आलं म्हणून दुसऱ्या शिफ्टला तेच येईल, पहिल्या दिवशी हे आलं म्हणून दुसऱ्या दिवशी तेच येईल, असं काही मानायचं कारण नाही. बदल होत जातात. मुख्य सेविकेत पहिले दोन तीन दिवस रिजनिंग होतं, नंतर मॅथ सुद्धा त्यामध्ये ऍड होत गेलं, मॅथचे प्रश्न वाढत गेले. समाज कल्याणला कदाचित तसं होऊ शकतं, माहित नाही काय होईल माहित नाही, पण आपण त्या दोन्ही दृष्टीने तयार असलो पाहिजे. खोसर या शब्दाचा समानार्थी शब्द खोसर, जीर्ण, परिमल, अपेक्षाभंग, मनोहर, खोसर. टीसीएसने विचारलेला प्रश्न आहे, माझ्या मनाचं काहीच नाही. खोसर म्हणजे आपण त्याला खरं म्हणजे ना आमच्या गावाकडे त्याला खस्सर असं म्हणतात, खस्सर, जीर्ण, जुना, त्यासाठी शब्द आहे खोसर. एक नंबरचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी देता आलं पाहिजे. पुढे मी जातोय. पुढील वाक्य वाक्य प्रकारातील कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? नागरिकांनी सार्वजनिक संपत्तीचं रक्षण करावं. बघा, सार्वजनिक संपत्तीचं रक्षण करावं. विद्यार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. नागरिकांनी सार्वजनिक संपत्तीचं रक्षण करावं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता करावे, वा वी वे, वा वी वे, करावे. विद्यार्थी वाक्य काय? विद्यार्थी वाक्य तुम्हाला माहित असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. अनुरूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. सुरूप, योग्य, पोक्त, विजोड. अनुरूप, अनुरूप विवाह संस्था असं आपण म्हणतो. तीन नंबरचा प्रश्न आहे. आणि मग ते अनुरूप म्हटलं की तुम्हाला कळेल, त्याला स्वरूप म्हणणार, योग्य म्हणणार, पोक्त नाही येत. पण विरुद्धार्थी विजोड. अनुरूप म्हणजे जमणार दोघांचं बसतंय बाबा व्यवस्थित. विजोड म्हणजे नाही, जमत नाहीये, साजेसे नाहीये दोघं एकमेकांना. ओके. अफाट विस्तार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, अफाट विस्तार, प्रमाणित, भूप्रदेश, मर्यादित, प्रसारित, विरुद्धार्थी बघा अफाट विस्तार. हे वेगळं आहे हा सगळं. चार नंबरचा प्रश्न आहे. आता इथे बघा, खरं जर बघितलं ना, अफाट हा शब्द वेगळा आहे, विस्तार हा शब्द आपण वेगळा वापरतो. यांनी एकत्र विचारला. विरुद्धार्थी म्हणाल तर मर्यादित, आपण याचा अमर्यादित असा एक पाठ केला असतो, पण चुकणार नाही. पुढे जातोय. पुढील वाक्याचा प्रकार कोणता? सकाळी प्राणायाम केले आणि लगेच बाहेर जाण्याच्या तयारीला लागलो. बघा, क्रियाविशेषण, विशेषण, नाम, संयुक्त. यातले आणि आहे का तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. समुच्चयबोधक वाक्य आहे. समुच्चयबोधक हा कशाचा प्रकार सांगता आला पाहिजे. संयुक्त वाक्य, समुच्चयबोधक संयुक्त वाक्याचा प्रकार आहे. मला वक्तृत्व स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळावं, हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? मिळावे. विद्यार्थी, विधानार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुन्हा एकदा वा वी वे, इच्छा आहे माझी, तशी आशा आशा आहे, मला तशी अपेक्षा आहे, विश आहे माझी. विद्यार्थी वाक्याचा हा प्रकार आहे, सांगता आलं पाहिजे. मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय. इंग्लिशचे प्रश्न बघा, इंग्रजी आणि मराठी ना खरं म्हणजे मार्क्स मिळवून देणारा विषय, हक्काचे. इथे तेच येत आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, व्याकरणाचे टॉपिक्स, पुस्तकाच्या बाहेरचं काही नाही. तिथे ज्यांनी काम केलंय ना त्यांचं काम सोपं होणार आहे. Select the most appropriate antonym of the given underline word. बघा, the panel's conclusion was incontrovertible, leaving no room for dispute or debate. चला, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला काय विचारलं माहिती आहे का? हा या शब्दाखाली अंडरलाईन केली, इनकंट्रोव्हर्टिबल, याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. इनकंट्रोव्हर्टिबल म्हणजे ज्याच्यामध्ये काही असं वाद विवादासारखं काही नाहीये. बघा, आणि वाद विवादासारखं डिबेटेबल हे जे असणार आहे ना ते हे इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. येस, रिव्हिजन म्हणजे पुन्हा पुन्हा वाचणे. चालेल चालेल, ज्यांना डेली लाईव्हला जमत नाहीये, पवन भाऊ म्हणतायत नंतर मी बघतो, काही हरकत नाहीये. डे लाईव्हला जॉईन व्हावं असं काही नाहीये. आता एक गोष्ट मी तुमच्यासाठी देतोय, मी पीडीएफ तुमच्या बॅचमध्ये समाज कल्याणच्या तलाठीच्या सगळ्या बॅचेसमध्ये अपलोड करणार आहे. तुम्हाला पॅसेज वाचायचा आहे, कारण याच्यावर मी वेळ घालवत नाही, पण पॅसेज फार अवघड नाहीये. पॅसेज वाचायचा आहे. एका पॅसेजवर किती प्रश्न आले ते सांगतो, मी प्रश्नही नाही घेत, कारण की तुम्हाला घ्यायचे. तुम्हाला बघा, how are migratory patterns being affected by climate change, सरळ आहे ना, सरळ आपण ते पाचवी सहावी सातवीला जसे सोडवतो ना, बघायचं आणि त्याच्यातच शोधायचं, तसे हे प्रश्न आहे, अवघड नाहीये, तुम्हाला शोधायची आहे. पण what human activity is mention as a worsening climate change, वरती तुम्ही बघितलं ना, दिसेल तुम्हाला लगेच. What is the passage main call to action, बघा पॅसेजचं जे मेन कॉल टू ऍक्शन आहे म्हणजे मतितार्थ वगैरे आपण जे म्हणतो त्यांना काय सुचवायचं आहे त्यावर प्रश्न विचारलेला आहे. वॉर्मिंग म्हणजे जवळपास सहा प्रश्न तुम्हाला पॅसेजवर या ठिकाणी आले, पंचवीस पैकी, इंग्लिशच्या पंचवीस पैकी पॅसेज पूर्ण या ठिकाणी आलेला आहे. Which ecosystem म्हटलं आहे, अफेक्टेड म्हटलं आहे, सरळ सरळ आहे. जीकेचा प्रश्न काय आहे, एका अंदाजानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? राजस्थान, बिहार, हरियाणा, पंजाब. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्या सगळ्यात जास्त कोणत्या राज्यात? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे, उत्तर द्यावं लागेल. सगळ्यात जास्त दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येची टक्केवारी बिहारमध्ये. कुठे आहे? बिहारमध्ये आहे. राज्य विधानसभेचे सदस्य व्हायचं आहे, वय किती असावं? यंदाच निवडणुका झाल्या आमदारकीच्या, विधानसभा सदस्य व्हायचं म्हणजे आमदार, हे का आमदार झाल्यासारखं वाटतंय. हा, ते किती वर्षाची वर असाल तर तसं वाटलं पाहिजे. बघा <laughs> रियाजी भारी सांगतायत, एक रुपये द्या आणि सात पॉईंट सत्याऐंशी रुपये मिळवा म्हणजे बिहार. किती जणांना कळालं? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा वीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस, पंचवीस. बघा वीस मध्ये तर नाही होत आहे, पस्तीस, तीस हे सुद्धा जरा राज्यसभा तिकडे जरा वरच्या पदांसाठी इथे इथे पंचवीसचे झालात ना आमदार होत आहेत तुम्हाला. फक्त वय पंचवीस झालं म्हणजे आमदार होईल का? आणखी काय काय करावं लागतं, अनामत काय लागते, मतदान किती घ्यावं लागतं, अनामत जप्त कधी होते, सगळं माहिती करून घ्या. नाही तर मग तुम्ही म्हणाल मास्तरने सांगितलं मी पंचवीसचा झालो, पंचवीस झालं, अठ्ठावीस झालं, काही लग्न व्हाय ना, मग मी आमदार होऊन जातो. असं सहज आमदार होत नाही. ओके, बघा, कोणतरी विचारतंय सर रिजनिंगचे क्वेश्चन येणार नाहीत का? मी तसं कधीच म्हटलो नाही, त्या भ्रमात कधीच राहायचं नाही. आजच्या शिफ्टला हे आलं आणि उद्याच्याला तेच येईल असं कधीच म्हणायचं नाही. मी आधी तुम्हाला सांगितलं होतं महिला बालविकासचे किंवा मुख्य सेविकेचे पेपर सोडवतो ना, याचे पेपर आले तसेच पेपर समाज कल्याणला येईल असंही समजायचं नाही. पण आपलं करावं तर लागेल, ते झालंय ते. म्हणजे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीही करून जायचं हे मी आधीपासून सांगत आलो. जेव्हा तुमच्या सिलेबसमध्येच बुद्धिमत्ता लिहिलेलं असायचं, मी तुम्हाला सहा महिन्यापासून सांगतोय की बुद्धिमत्ता जरी लिहिलेलं असलं तरी त्याच्यात बेसिक अंकगणित जे आहे, नफा तोटा, शेकडी बारी वगैरे यावर प्रश्न येतात आणि ते येत आहेत. बघा, वित्त आयोगामध्ये अक अध्यक्षाशिवाय किती सदस्य असतात? वित्त आयोग, फायनान्स कमिशन, चार दोन तीन पाच. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. अध्यक्ष एक आणि सदस्य चार, एक प्लस चार is equal to five. आता सध्याचे वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण, सध्या कितवा वित्त आयोग चालू आहे ते तुम्हाला माहित असावं. बघा, ते तुम्हाला माहित असावं. पुढे जातोय मी. राष्ट्रपतींची निवड टिंबटिंब मधून निवडलेले सदस्य आणि देशाच्या घटक राज्याचे विधानसभेचे सदस्य यांनी तयार होणाऱ्या निर्वाचक गटाकडून केली जाते. बघा, राष्ट्रपतीची निवड पद्धत जो आहे, जो निर्वाचक गट आहे तो आम्हाला माहित असला पाहिजे. विधान परिषद, वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह, दोन्ही सभागृह निवड करण्यासाठीच जे काही हे आहे, पॅनल आहे, कोण कोण मतदान करू शकतं अशा स्वरूपाचं. निवडलेले सदस्य कोणते? दोन्ही सभागृहातले निवडलेले सदस्य आणि घटक राज्यांची विधानसभा. दोन्ही सभागृह म्हणजे कोणते? राज्यसभा आणि लोकसभा इथलचे निवडलेले सदस्य. राष्ट्रपतीने नामनिर्देशित केलेले नाही, लक्षात घ्या. म्हणजे उद्या जर विचारलं मी की मग निवडलेले इथे लोकसभेतले किती असतात, राज्यसभेतले किती असतात, हे तुम्हाला एक जनरल सांगता आलं पाहिजे. ओके, लहान लहान गोष्टी कामाच्या आहेत. पुढे जातो. धनविधेयकाच्या संदर्भात राज्य विधिमंडळातील खालीलपैकी कोणतं सभागृह अशी विधेयक जारी करण्यासाठी जबाबदार आहे? धन विधेयक राज्य विधिमंडळ. आता राज्य विधिमंडळामध्ये विधान परिषद, विधानसभा, संसद, राज्यसभा हा प्रश्न नाही चुकला पाहिजे, कुणाचा चुकणार नाही. चला एकदा सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करून शेअर करायचं आपल्या मित्रांना, लेक्चर कळू द्या सगळ्यांना की अरे बाबा जीके असं करायचं असतं, जीके मध्ये हे टॉपिक्स वाचायचे असतात आणि फक्त एक लेक्चर बघून ते येत नसतं, अनेक लेक्चर्स बघावे लागतात, अनेक महिने अभ्यास करावा लागतो तर ते जमतं. ओके, काय विधानसभेला पॉवर आहे, विधान परिषदेला पॉवर नाहीये राज्यामध्ये, विधानसभेलाच मुख्यत्वे पॉवर आहे. हा, विधान परिषदेला जात कामापुरतं चौदा दिवस बसा ठेवा, तुम्ही नाही म्हणा हो म्हणा, आम्हाला काही फरक नाही पडत. विधानसभेला जल जीवन मिशन अंतर्गत कोणत्या वर्षापर्यंत स्वतंत्र घरगुती नळ जोडून सुरक्षित आणि पिण्या पुरेसे पिण्याचं पाणी पुरवण्याचा उद्देश आहे? स्वतंत्र घरगुती नळांची जोडणी दोन हजार चोवीस, पंचवीस, बावीस, तेवीस. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
काय म्हटलंय? कधीपर्यंत? दोन हजार चोवीस पर्यंत. आता पंचवीस मध्ये आपण झालंय का पूर्ण? बघा लेटेस्ट मधले रिपोर्ट्स बघा, बघावे लागतील, बघितले पाहिजे. बघा प्रश्नचिन्हाची मालिका आहे तेरा बावन्न एक्क्याण्णव एकशे तीस एकशे एकोणसत्तर प्रश्नचिन्ह. काय भानगड? भानगड कळाली पाहिजे. बघा बरं का, भानगड कळाली पाहिजे. थोडस जर बघितलं आम्ही तेरा आणि बावन्न काय हो रिलेशन? तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न. ओके, तेरी साती एक्क्याण्णव, तेर दहा एकशे तीस. बघा फरक कितीचा आहे? तीनचा, तीनचा, पुढे तीनचा फरक पडला म्हणजे तेरा, तेरा तेरा एकशे एकोणसत्तर, पुन्हा तीनचा फरक पडला सोळा. बघा सोळा गुणिले तेरा, सोळा गुणिले तेरा म्हटलं तर साईन त्रिक अठरा, शेवटी आठ येतोय. शेवटी आठ कुठे कुठे येतोय? एवढंच. मला सगळा गुणाकार कोणी करायला सांगितलं? कोणी सांगितलं? नाही सांगितलं. झालं, माझं उत्तर आलं. तुमचं आलंय का? तुमचं आलंय का? आलं पाहिजे तरच जमणार, सगळं नाही सोडवत बसायचं. दुसरी संख्या पहिल्या संख्येशी जशी संबंधित आहे तशी तिसऱ्या संख्येशी संबंधित असलेला पर्याय निवडा. चौसष्ट पाचशे बारा एक्क्याऐंशी प्रश्नचिन्ह. मला वाटतं हे हा म्हणजे सगळ्यातच सोपा प्रश्न. फुकटचे मार्क्स इथे, ज्यांना इथे मार्क्स येता येत नाही त्यांना कुठेच भेटणार नाही. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. काय केलंय? आठचा वर्ग चौसष्ट, आठचा घन पाचशे बारा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, नऊचा घन, नऊचा घन सातशे एकोणतीस. उत्तर चार येतंय. सगळ्यांचं आलं पाहिजे. चुकत असाल लय मोठा घोळ करताय. तुम्हाला जर वर्ग घन पाठ नसेल, वर्ग किमान तीस पर्यंतचे आणि घन किमान वीस पर्यंतचे पाठ असावेत. किमान म्हणतोय, किमान तेवढे पाठच असावेत जर तुम्हाला मॅथ रिझनिंग आणि हे दोन्हीकडचेही प्रश्नांची उत्तरं द्यायची असतील तर. कॅल्क्युलेशनला सुद्धा सोपं आहे ना. ओके, आता पुढे पुन्हा एक विशिष्ट तर्क आहे, पाच बाराशी संबंधित आहे, साठ सदुसष्टशी संबंधित आहे, तर पंधराशी संबंधित काय असा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय बघा, पाच आणि सात मध्ये फरक कितीचा आहे? पाच आणि बारा मध्ये फरक कितीचा आहे? सातचा. साठ आणि सदुसष्ट मध्ये कितीचा फरक आहे? सातचा. पंधरा आणि किती मध्ये सातचा फरक आहे? पंधरा आणि बावीस मध्ये सातचा फरक. खोदा पहाड निकला चुहा, कळतंय ना?
चला, प्रीतीताई बरोबर म्हणतायत की एवढा वेळ नसतो, बरोबर आहे. मॅथ रिजनिंगची जास्त प्रॅक्टिस पाहिजे, बरोबर. तुम्ही जेवढं जास्त सोडवाल तेवढं फास्ट, कारण इथे तर गेमच याचा दोन गोष्टींचा हा खेळ आहे. काय परीक्षा सक्सेस होणं दोन गोष्टींचा खेळ आहे, एक वेगाचा आणि दुसरा अचूकतेचा. फक्त वेग असूनही चालणार नाही आणि फक्त अचूकता असून चालणार नाही, दोघं लागेल तर तुम्ही यशस्वी होणार आहात. एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्याहत्तर, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तावन्न, एकशे पंचेचाळीस. इथे काय बघा, एकशे पंचेचाळीस अधिक बारा, एकशे सत्तावन्न अधिक अकरा, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट अधिक दहा, इकडे अधिक नऊ, मग नऊ दहा अकरा बारा तेरा. चला, एकशे पंचेचाळीस वजा तेरा, पाचातून तीन गेला दोन, हे काय जवळच आहे, खालीच आहे. उत्तर एक आहे. जमतंय तुमचं आमचं जमतंय का? चुकवू नका. हे जर चुकवायला लागलात तुम्ही तर मग जरा तुमचं जरा थोडं थोडं अवघड आहे. अजिबात नाही चुकवायचं. आगामी परीक्षा तुमच्या समोर वेगवेगळ्या परीक्षा आहे. कोण कशाची तयारी करते मला सांगा बरं एकदा कमेंट बॉक्समध्ये. तलाठी भरतीवाले किती, ग्रामसेवकवाले किती आहे, वनरक्षक वनसेवकवाले किती? बघा, वनरक्षक वनसेवकचं एक तांत्रिक वर मी तांत्रिकचे पेपरही घ्यायला सुरुवात केली आहे. उद्या वनरक्षक वनसेवकचा उद्या एक तांत्रिकचा टेस्ट पेपर अपलोड होईल अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये. ओके, त्याचं व्हिडिओ अपलोड होईल. लेखापाल, टी आय टी सगळ्यांनी कंबाईन प्रीवाले सुद्धा हे रिजनिंग मॅथ करा, काही बिघडत नाही तुमचं. आहेत तलाठीवाले खूप सारे आहे, आदिवासी विकास भरतीवाले आहेत, समाज कल्याणवाले आहेत, भरपूर सगळ्या परीक्षांसाठी हे उपयुक्त आहे. आदिवासी मी आहे ना फक्त उद्याचं नाही बघत. कोणी म्हणत असेल मला उद्या पेपर द्यायला जायचं सर, आजचं तुमचं बघून जाणार आणि मी सक्सेस होणार, अजिबात नाही होणार. येस, आरोग्य भरतीवाले सुद्धा आहेत, रेल्वेवाले आहेत, नक्कीच नक्कीच सगळ्यांसाठी हे बेसिक आहे. सात नऊ तीस तेहतीस एकशे दोन एकशे पाच तीनशे अठरा, काय काही कळतंय का? काही वेळेस आहे ना बघितल्याबरोबर असं लक्षात आलं पाहिजे, अरे इथे गेम काय चाललाय. बघा गेम लक्षात आला का? सात आणि नऊ थोडं जवळजवळ आहे, तीस तेहतीस जवळजवळ आहे, एकशे दोन एकशे पाच जवळजवळ आहे, तीनशे अठरा आणि काहीतरी जवळजवळ असेल. सात आणि दोन नऊ, तीस आणि तीन तेहतीस, एकशे दोन आणि तीन पाच, ओके, तीनशे अठरा आणि तीन.
तीनशे अठरा आणि तीन तीनशे एकवीस. उत्तर तीनशे एकवीस आलं पाहिजे. किती जणांचं येतंय? आलं पाहिजे. येत असेल तर ओके आहे. आणि बघा, थेंबे थेंबे तळे साचे. काय थेंबे थेंबे, अरे लवकर झालं का ते? याच्यामुळे झालं तुम्हाला ते पॅसेज आहे ना, पॅसेज मी तुम्हाला सोडवायला सांगितलं. ही मी काय करतो आता, तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ना, आणि याची आन्सर की शेवटी देतो. अभ्यास कट्टा नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे सुद्धा ही पीडीएफ देतो आजची पॅसेज सोडवण्यासाठी. बघता अभ्यास कट्टा हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्रामवर जा, अभ्यास अंडरस्कोअर कट्टा सर्च करा, जॉईन करून घ्या. तिथे पीडीएफ देऊन टाकतो. ते पीडीएफला आहे ना डे सतरा असं नाव असेल त्या ठिकाणी, काय डे सतरा. ओके, वनरक्षकची स्पेशल बॅच आहे, ऍडमिशन चालू आहे. ग्रामसेवकची बॅच आहे, विजेता बॅच, तलाठी भरतीची बॅच आहे, लेखा कोशागारची बॅच आहे, समाज कल्याणची बॅच आहे. समाज कल्याणचे टेस्ट पेपर ज्यांना पाहिजे, नोट्स ज्यांना पाहिजे त्यांना हा नंबर, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. डेमो मिळेल तुम्हाला, पटलं तुम्ही बाय करू शकता. चला, तलाठीची बॅच सुरू झालेली आहे. ओके, वैशालीताई म्हणता तुम्ही शिकवल्यावर खूप सोपं जातं. ओके, पूनमताई उद्या पेपर आहे, उद्या ज्यांचे ज्यांचे पेपर पुढच्या दोन पाच आठ दिवसात आहे, सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला, पेपर झाल्यावर मला टाकत जा, मेसेज करत जा की काय काय आलं होतं परीक्षेला, काय काय नाही. म्हणजे मला येत आहे दररोजचे मेसेज येत आहेत, त्यावरून मला पुढचं थोडं शिकवण्याचे टेक्निक येतात. मी तुम्हाला आज गणिताचे दहा प्रश्न घेतले, दहा वेगवेगळ्या टाईपवर आजच्या आलेल्या पेपरवर. असं म्हणजे तुम्हालाही फायदा होतो, आपल्या पुढच्या विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होतो. चला, धन्यवाद, धन्यवाद, thank you.